तीस नोव्हेंबर ह्या दिवशी माझ्या सासूबाई म्हणजेच सौ सुरेखा विनायक गरड यांचा वाढदिवस आणि योगायोगाने तीस नोव्हेंबरलाच तीस वर्ष हा तब्बल कालावधी, तीन तपांचा कालावधी जवळजवळ माझ्या सासूबाईंनी पूर्ण केला आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम त्यांचा झाला. ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या कार्यक्रमाची तयारी शाळेने स्वतःहून केली होती. शाळेने म्हणजे शाळेतल्या विद्यार्थिनींनी. मग त्यांनी एवढ्या तीस वर्षात काय कमवलं? तर तीस वर्षात कमवली त्यांनी मुलींबद्दलची आस्था, आपुलकी, प्रेम आणि जिव्हाळा. भाषणांमधून मला कळालं की ह्या तीस वर्षांमध्ये त्यांची आत्तापर्यंत कोणाशीच कधीच वादावादी झाली नाही. याला कारणीभूत त्यांचा स्वभाव असं मी म्हणेन. मान्य आहेत, माझ्या सासूबाई आहेत म्हटल्यानंतर सासू सुनेचं थोडंसं नातं तिरकस असतं, पण तरीही जे आहे ते आहे बाबा. सासूबाईंकडे बघताना मला त्या कायम आदर्श वाटल्या, कारण त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. कार्यक्रमाप्रसंगी आम्ही सहभोजनाची व्यवस्था आमच्या कुटुंबातर्फे कर केलेली होती. तरीही विद्यार्थिनींनी स्वतःहून, मम्मी म्हणते मी माझ्या सासूबाईंना, त्यांच्यासाठी खूप सुंदर असं केक वगैरे आणला होता, फुलांची माळा घातल्या होत्या पूर्ण शाळेला आणि खूप सुंदर असं मंडप वगैरे टाकून तयारी करण्यात आलेली होती. मुलींनी त्यांच्यावरती स्वरचित कविता तयार केल्या होत्या. हे ऐकून तर मी फार भारावून गेले आणि कुठेतरी असं वाटलं की खरंच आपण धन दौलत कमवण्यापेक्षा माणसं कमवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि तीच माणुसकी मम्मींनी कमवली असं मी म्हणेल. योगायोगाने पोर्टल अंतर्गत मीही त्या शाळेत रुजू झाले आणि सहशिक्षिका म्हणजे सासूसोबतच सहशिक्षिका असा आम्हाला सहवास एकमेकींचा मिळाला असं मी नक्की म्हणेल. आणि खरंच ही खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी की खरंच मम्मींकडनं खूप चांगल्या चांगल्या गोष्टी शिकता येण्यासारख्या आहेत आणि मीही मन मोठं करून त्या शिकाव्यात असं मला कुठेतरी वाटलं. इतक्या वर्ष त्यांनी सर्व्हिस केली, त्यावेळेस त्यांनी सायकलचाच वापर केला, नुसता पर्यावरणाचा संदेश दिला नाही तर त्यांनी स्वतः ते आत्मसात केलं. असं कुठेतरी व्यक्तिमत्व असावं की जे मनावर छाप पाडून जाईल आणि अशीच त्यांची छाप कायमस्वरूपी अजरामर राहील. Thanks for watching. Bye bye.